काय लाका करावं काय नाही. अजून राग गेला नाही लाका. असला कसला राग आहे बाबा, दोन दिवस झालं तरी बोललं नाही का चाललं नाही. काय रे देवा. जगाच्या आखरीतच राग दिलाय माऊलीला, तेवढा आम्हालाच राग नाही. कशामुळं असेल बरं एवढा ताटपणा, कशामुळं नाही? अजून किती दिवस रुसणार आहेस तू? कुणाला बोलतोय मी? अगं गेले दोन तीन दिवस झालं तू माझ्यासोबत बोलत नाही, काहीतरी हरवल्यासारखं वाटतंय. अगं जीवाची नाही अशी घुसमट होती, घुसमट. तू नाही मला बोलली की. अगं माझं हसण्याचं कारण बनतो, हसण्याचं. रडवायला अख्खं जग उभं आहे मला. मी तुझ्यासाठी अख्ख्या जगासोबत लढतोय, तू माझ्यासाठी एवढंच सुद्धा करत नाही. असं गुदमरल्यासारखं वाटतं मला, गुदमरल्यासारखं. घर अगदी खाया उठत आणि तो असा आबोला धरलाय माझ्यासोबत, माझ्यासोबत आबोला धरला.